ramaagrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार, मी ramaagrotechचा प्रतिनिधी किरण बरटकर. आज आपण माण तालुक्यातील तोंडले या गावामध्ये आ- आलो आहे. नमस्कार सर.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी ramaagrotech प्रतिनिधी हेमंत भोसले.
बोला.
शेतकरी मित्रांनो, या पूर्ण कांद्याच्या प्लॉटला आपल्या रामा ॲग्रोटेकचं संपूर्ण शेड्यूल वापरलेलं आहे.
शेतकरी मित्रांनो, अ, आपण ह्या प्लॉटमध्ये अ, शेतकरी मित्रांनी का- काय ह्या प्लॉटमध्ये क- रामा ॲग्रोटेकचे कोणते कोणते प्रोडक्ट वापरले आहेत ते आपण अ, त्यांच्याकडनं जाणून घेऊ आणि त्यांना काय रिझल्ट आला.
माझं नाव संजय विष्णू चव्हाण,
तसेच मी तुषार संजय चव्हाण.
मुक्काम पोस्ट तोंडले, तालुका माण, जिल्हा सातारा.
शेतकरी मित्रांनो, हा आमचा प्लॉट आहे. तर हा दीड एकराचा प्लॉट आहे. तर याच्यामध्ये पहिल्यांदा कांद्याला मान बळ बळवत नव्हते किंवा बळवत नव्हता. तर आम्हाला गाड ramaagrotech यांचं प्रतिनिधी गाय गायकवाड साहेब यांनी यांनी
गायकवाड साहेब. शेड्यूल आपला
शेड्यूल दिलं.
म्हणजे अं, हं.
शेड्यूल त्याच्यामध्ये समृद्धी, कांदा स्पेशल कांदा स्पेशल हे दिलं, खालून सोडायला औषध दिलं. तर ते सोडल्यानंतर चांगला असा रिझल्ट आम्हाला पाहायला भेटला. कांदा पण बळ बळवलं आणि नंतर वाढ पण चांगली झाली आणि लवकरात लवकर कांदा पण बळवला.
वाटाणा बी एक नंबर झाला आमचं.
तुम्ही एक दीड महिना रासायनिक कांद्याला वापरलं होतं, त्याच्यात आणि ह्याच्यात टाका तुम्हाला काय फरक जाणवला?
ह्याच्यात म्हणजे रासायनिकपेक्षा एक नंबर हे झालं.
कांदा दाखवा. हां हां कुठले कुठले म्हणजे कांदा स्पेशलचा काय फरक जाणवला?
का कांदा पेशल, परत हे कुठलं रामा काय बायो
बर,
बायो समृद्धी
समृद्धी वापरलं आम्ही, त्याच्यातनं एक नंबर हे घडलं.
ऑल इन. हां,
म्हणजे
कांद्यामध्ये काय काय फरक जाणवला तुम्हाला थोडं दाखवा की बरं.
सा ही अशी साईज झाली चांगली, म्हणजे त्याच्या माना बिना अशा जोरदार बनल्या, त्याच्यामुळं कांदा म्हणजे
हां,
आणि अपेक्षित साईज झाली.
अपेक्षित साईज ही झाली.
ह्याच्या अगोदर तुम्ही कशाला वापरलं होतं म्हणजे काय?
ही वाटाण्याला वापरलं होतं आम्ही.
हो,
वाटाण्यामध्ये बी आमचा एक नंबर झाला असं म्हणजे रिझल्ट.
वाटाण्याला काय काय वापरलं होतं? Bio Samruddhi all in
bye
All in one.
All त्याचा काय रिझल्ट आला तुम्हाला?
वाटेन
त्याला शेंगा पण चांगल्या आल्या, शेंगा बळवल्या, फुलकळी पण वाढली आणि फुलकळीला पण एक औषध
हां,
रामा मॅजिक
रामा मॅजिक म्हणून औषध वापरलं, तर त्याच्यामुळं शेंगाला पण शेंगा पण जास्त आल्या, फुलकळी पण जास्त सुटली,
जास्त लागला.
आता तुम्हाला जे हे आता हार्वेस्टिंग झालेले उत्पन्नात वाढ होईल का काय वाटतं म्हणजे कांदा होय ना?
वाढ झाली आहे.
उत्पन्नात वाढ झाली.
हम्म.
किती वाढ झाली साधारण रामा ॲग्रोटेकमुळं?
अहो ते वाटाण्यामध्ये तर आम्हाला एक तोडा आहे त्याच्या ठिकाणी चार तोड वाढलं आमचं म्हणजे.
हो, आणि
हो,
दीडपट याच्यामध्ये पण वाढ झाली आहे, पहिल्यापेक्षा जास्त वाढ झाली रामा ॲग्रोचं प्रोडक्ट वापर वापरल्यामुळं
उत्पन्नात वाढ झाली आणि
उत्पन्नात वाढ.
उत्पन्नात वाढ झाली.
खर्चामध्ये
हम्म.
खर्चामध्ये खर्च किती झाला, कमी आला
हा, खर्च
कमी झाला जास्त झाला?
का जास्त?
खर्च कमी आला रामामुळं, खर्च रामा ॲग्रोटेकमुळं खर्च कमी आला.
कमी झाला.
आणि दुसरी अगोदर आम्ही औषध खरेदी करत होतो पण त्याला जास्त खर्च येत होता, बाहेरून खरेदी करत होतो त्याला.
उत्पादनात वाढ झाली.
आताचा म्हणजे आता हे हार्वेस्टिंग झालेलं आहे, कांदा बघून काय वाटतं एकंदरीत?
समाधान आहे.
समाधानी आहे आम्ही याच्यात.
ramaagrotechचे प्रोडक्ट वापरून आम्ही समाधानी आहे.
अ, शेतकरी मित्रांनो, आपण ह्या प्लॉटसाठी बायोसमृद्धी कांदा स्पेशल दिले, त्यामुळे त्यांना अ, भरपूर उत्पन्न आले. तुम्ही ही कांदा बघू शकता, म्हणजे कशा प्रकारे साईज झालेली आहे. तुम्ही अ, बघू शकता ही मान आणि साईज कशी झालेली आहे. त्याच्यामुळे त्यांचा अ, दीप अ,
फायदा झालेला आहे.
हे प्रो रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरून अ, तुम्ही अ, समाधान आहात का?
हा, समाधानी.
हा, तर अ, दिलेल्या माहितीबद्दल ramaagrotech तर्फे आ- आम्ही आभार मानतो. धन्यवाद.
Thank you. Thank you.